Hotel Bhagyashree हे सध्या चर्चेचा विषय बनलंय. या हॉटेलची अ, मध्यंतरीच्या काही दिवसामध्ये तोडफोड झाली आणि परत हे हॉटेल चर्चेचा विषय बनलं. त्या अगोदर चर्चा जी आहे ते या हॉटेल मालकांनी फॉर्च्युनर घेतल्याची चर्चा अ, आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र या हॉटेलची सध्या जर परिस्थिती पाहायला गेलं तर पूर्ण हे अ, व्हेज नॉनव्हेज खवय्ये जे आहे ते या ठिकाणी आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आत्ता सात बोकडाची त्यांनी कटिंग केलेली आणि आता अ, पूर्ण अ, मटण बनवण्याची या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे आणि पूर्ण गर्दी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळते. मात्र जेवढ्या प्रमाणामध्ये जेंट्स आहेत तेवढ्या बऱ्यापैकी प्रमाणामध्ये इथं लेडीज देखील या अ, नॉनव्हेजचा आस्वाद घेण्यासाठी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी अ, लोक आलेले आहेत. दादा, त्यांच्यासोबत खरं तर आता जेंट्स आहेत ते द- चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. दादा, काय वाटतं, एक मराठी माणूस एवढ्या अ, पुढचा टप्पा जो आहे तो पार करतोय, मात्र कुठेतरी पाठीमागं खेचण्याचा देखील अ, प्रकार जो आहे तो चालू आहे, काय वाटतं बरं?
बरोबर, चुकीचं करायला ती कोण बी करणार ते चुकीचं करायला ते बरोबर नाही. हम्म.
कुठून आले तुम्ही?
आम्ही तांबवडे आलो.
हे अगोदर कधी चव वगैरे घेतलेली?
नाही नाही नाही, फर्स्ट टाईम आहे पहिली. हां, कवा आलो ना आम्ही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र ल- जे लेडीज जे आहेत ते देखील या ठिकाणाहून आलेत. मावशी, थोडं इकडे अलीकडे, कुठून आले? तुम्हाला काही बोलता येईल का? आपला आपला मराठी माणूस कुठंतरी पुढे जातोय, थोडं अलीकडे या. मराठी माणूस पुढे येतोय आणि त्यांच्या हॉटेलला भेट देण्यासाठी आलात. अं, अहिल्यानगरहून आले,
संगमनेर, संगमनेर.
संगमनेर. काय ह्यांचे व्हिडिओ वगैरे पाहिले होते तुम्ही?
हो, छान आहे एकदम.
त्यानंतर इथे आलो आलो बरं, ह्याच्या अगोदर कधी आलेलं नव्हतं, म्हणजे आल्याच्या नंतर खूप सेफ वाटतंय तुम्हाला?
नाही, आत्ता आलं. वाटतं.
आजी, तुम्ही अलीकडे या. काय तुम्ही नेमकं कुठून आलात?
नाशिकवरून.
नाशिकवरून आले.
हां.
बर, ह्या नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घ्यायलाच आले का?
हां हां.
बर, म्हणजे महिलांसाठी देखील खूप चांगलं आहे म्हणायचं, फ्रेश वाटायला लागलं.
सुरेश वाटत आहे.
दादा, तू कुठून आलास? संगमनेरहून आलास. बर, किती पूर्ण पूर्ण फॅमिलीच घेऊन आले?
हो, हे काय पूर्ण फॅमिली, आत्या आहे, बहीण आहे, मम्मी आहे, तिकडे मित्र आहे, सगळे आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून.
बर. ताई ताई तुम्ही ह्यांचे व्हिडिओ वगैरे पाहिले?
बघितले ना.
बर, काय कुठेतरी आपला मराठी माणूस, त्यांचं कुटुंब पुढे जाते व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर, अ, खूप चांगलं वाटतंय.
खूप खूप चांगलं वाटतंय. मी तर मुंबईवरून आले, मुंबईवरून आले पोलीसमध्ये.
मुंबईवरून फक्त चव चाखण्यासाठी?
हो हो.
बर, म्हणजे इथं आले आले आले.
<laughs> चव चाखण्यासाठी नाही, जेवण करण्यासाठी आले, जेवण करण्यासाठी आले.
बर बर, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जेवढे जेंट्स आहेत त्यापेक्षाही जवळपास बऱ्यापैकी जे आहेत ते महिला पण या हॉटेलची अ, चव घेण्यासाठी आलेले आहेत आणि आता काही अ, तासामध्ये जे आहेत ते पूर्ण नॉनव्हेज या ठिकाणी तयार होत आहे आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र मराठी माणूस हा कुठंतरी पुढे जातोय, अ, याला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून हे लोक या ठिकाणी भेट देत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सुनील मीडिया, धाराशिव.